मंडळी, तुमच्या घरातील आई, आजी अनेकदा मासिक पाळीच्या वेळी लोणच्याला स्पर्श करण्यास मनाई करतात, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की यामागचे कारण काय आहे आणि त्याबद्दल शास्त्रामध्ये काय सांगितले आहे? आपली आई, आजी आपल्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांचा सल्ला आणि प्रतिबंध आपल्याला भविष्यातील आणि वर्तमान समस्यापासून वाचवतात. मासिक पाळीबद्दल बोलायचे झाले तर आजही भारतीय समाजात मासिक पाळीबाबत एकच नाही तर अनेक प्रकारच्या चर्चा होतात. आजच्या मॉडर्न लाईफमध्ये काही गोष्टी तुम्हाला मिथक वाटतील, पण आजही मासिक पाळीच्या काळात निषिद्ध असलेल्या गोष्टी पाळल्या जातात. मासिक पाळीमध्ये लोणचे, पापड इत्यादी गोष्टींना हात लावणे निषिद्ध आहे. मात्र जेव्हा मुलीला पहिल्यांदा मासिक पाळी येते तेव्हा तिला या गोष्टींची जाणीव नसते. पण तुमच्या लहानपणीचा तो काळ लक्षात ठेवा, जेव्हा तुमची आई, आजी तुम्हाला मासिक पाळीच्या वेळी लोणची किंवा पापड यासारख्या वस्तूंना हात लावायला मनाई करत असत. आजींचा असा विश्वास होता की अशा स्थितीत लोणच्याला स्पर्श केल्यास ते लवकर खराब होतात किंवा कुजतात. केवळ लोणचेच नाही तर मासिक पाळीमध्ये अशा अनेक समजुती आहेत ज्या आजही ऐकायला मिळतात, जसे की लोणच्याला हात न लावणे, केस न धुणे, कुटुंबासमवेत न झोपणे, मंदिरात न जाणे, झाडांना पाणी देऊ नये आणि अन्न शिजवू नये. मंडळी, अनेक गोष्टींना शास्त्रीय कारणेही दिली आहेत, पण मासिक पाळीच्या काळात लोणच्याला हात न लावण्याच्या समजुतीमागील कारण काय आहे आणि आपली आई, आजी लोणच्याला हात लावायला का नकार देतात त्यामागचं कारण काय आहे ते जाणून घेऊया. पूर्वीच्या काळात स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळी लोणच्याला हात लावण्याची परवानगी नव्हती. या काळात महिलांसाठी स्वयंपाकघरात जाणेही निषिद्ध मानले जात असे, कारण असे मानले जात होते की मासिक पाळीत स्त्री अपवित्र होते. या श्रद्धेमागे एक कारण असे होते की अन्नाला प्रसाद मानले जाते आणि स्वयंपाकघर हे पूजास्थान म्हणून पवित्र मानले जाते आणि म्हणूनच प्राचीन काळी मासिक पाळीच्या दरम्यान लोणच्याला हात लावणे किंवा स्वयंपाकघरात प्रवेश करण्यास मनाई होती. आजही अनेक घरांमध्ये या समजुती पाळल्या जातात. अशा परिस्थितीत एक प्रश्न पडतो की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते ती शक्तीच अपवित्र का मानली जाते? दुसरीकडे जर एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावे, असे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील तर नक्कीच जाणून घ्या यामागचे नेमके कारण काय आहे. जुन्या काळातील समजुती बनवल्या जात होत्या, त्यामागे काहीतरी वैज्ञानिक तथ्य होते, पण ती वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचाही प्रयत्न झाला नाही. त्यामुळे या श्रद्धेचे अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये रूपांतरण झाले. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. याशिवाय मोठे विधी केले गेले ज्यामध्ये बराच वेळ आणि शक्ती खर्च केली गेली. नामस्मरण अत्यंत पवित्रतेने केले. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील विविध हार्मोनल बदलांमुळे खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणे शक्य नसते.
त्यामुळेच कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली जायची. याशिवाय पूजेत नेहमी शुद्धतेची काळजी घेतली जायची. पण जुन्या काळात मासिक पाळीच्या दिवसात स्वच्छता राखण्याची फारशी साधने नव्हती. त्यामुळे महिलांकडे कपडे इत्यादी अनेक वेळा खराब झाले. अशा परिस्थितीत महिलेला विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली आणि ती स्वतःची पूर्ण काळजी घेऊ शकते. त्यामुळे तिला राहण्यासाठी स्वतंत्र खोली किंवा जागा देण्यात आली. पलंग खराब होऊ नये यासाठी ती महिला स्वतंत्र पलंग जमिनीवर अंथरून टाकून झोपायची. पण मानसिक उपासना आणि नामस्मरण कधीच निषिद्ध नव्हते. वेळ निघून गेली पण लोकांनी ती कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून ती परंपरावादी विचारसरणी बनली. मला तर आजच्या काळात मासिक पाळीच्या दरम्यान स्वच्छता आणि ऊर्जा दोन्ही राखण्यासाठी अनेक माध्यम आहेत. जर तुम्ही उपवास केला असेल आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास पूर्ण करावे. मासिक पाळीच्या दरम्यान मासिक पाळीच्या काळातही तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची आहे. शारीरिक शुद्धता त्यानंतर येते. उपवासाच्या वेळी तुम्ही एखाद्या विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी असेल तर तुम्ही दूर बसून ते धार्मिक कार्य दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेऊ शकता. आता एवढ्या सगळ्या दिव्यातून जाऊनही तुमच्या मनात सणवार करता येतील का नाही ही चिंता लागून राहत असेल तर ती न समजण्या इतपत परमेश्वर वृक्ष असेल का? आणि त्याला जर वरील गोष्टी समजतच नसतील तर तो पूजा करण्यायोग्य खरेच मानावा का? गदिमांनी म्हटल्याप्रमाणे देव मूर्तीतना मावे, तीर्थक्षेत्रातना गावे, देव आपणात आहे शिर झुकवून या पाहे, तुझ्या माझ्या जड देही देव भरून या राही, देव देवारात नाही देव नाही देवालयी. म्हणजेच मासिक पाळीमुळे जर का शरीर विटाळत असेल तर जो देव तुमच्या मनात आहे तो विटाळेल का? म्हणजे त्या चार दिवसात देवाऱ्याकडे न जाणे टाळता येईल, पण मनात वसलेल्यांचं काय करावं? तर तो आपल्या आत आहे. तर या सगळ्या त्रासाला तोंड देऊन आपण केलेली धडपड तो रोजच बघत आलाय. एवढी वर्ष त्याबद्दल त्याला कौतुक नसेल का? मग अशा वेळी समजा एखाद्या वर्षी त्याच दिवसात एखादा सण आल्यास तुम्ही देवाऱ्याजवळ गेल्यामुळे तो कसा कोपेल? मग जर का आपल्या आत वसलेल्या देवाला जर ते समजत असेल तर आपल्या समोर त्याचं प्रतीक म्हणून ठेवलेल्या मूर्तीतूनही तोच बघतोय आपल्याकडे, मग त्याला हरकत का असेल? मंडळी, परमेश्वर सर्वज्ञानी आहे असं आपण मानतो. म्हणजे पाळी पुढे ढकलण्यासाठी घेतलेल्या गोळ्यांनी कसे शरीरात बदल होतात, कसे त्याचे साईड इफेक्ट्स होतात हे त्याला समजणार नाही का? मग हे समजूनही केवळ परंपरा म्हणून सणवार करताना पाळी नसावी या अपेक्षाने तुम्ही तुमच्या शरीराला गोळ्या घेऊन अधिकच्या त्रासात घातलेलं त्याला चालेल का? चालणार असेल किंवा त्याची तीच अपेक्षा असेल तर खरंच तो पूजनीय असेल का?
आपण तापाने फणफणलेलो असतानाही आई वडिलांना नमस्कार करायला वाकाला जाऊ तर आधी आंघोळ करू नये असे ते आपल्याला सांगतील का? आणि त्यामुळेच मनातील सर्व शंका दूर करा. कुठलाही देव कुठलाच नियम सांगत नाही. देवांची नावंही आपणच ठरवली, त्यांच्या मूर्त्यांचे आकारही आपणच ठरवलेत, त्यांचे सणवारही आपणच ठरवलेत, त्यांना पूजण्याचे नियमही आपणच ठरवलेत. पण या सगळ्या गोष्टी प्रत्येक जात, धर्म, देश, पंथ, कुळ आणि विज्ञानानुसार याप्रमाणे कमी अधिक पद्धतीत बदलत जातात. मंडळी, आपल्यासाठी जे काही नियम, अटी, प्रथा बनवलेल्या आहेत त्या आपल्या भल्यासाठी आहेत. आपलं भलं सोडून देव तरी पूजा करून घेणार आहे का? सध्या दुर्दैवाने बाकी सगळ्या गोष्टी योग्य असतात, ती एक भावना सोडून. तुमच्यात ती भावना जिवंत आहे, अद्याप यात सर्व काही आलं. त्यामुळे इतर कोणत्याही गोष्टीचा विचार न करता निशंक मनाने तुमचे सण आनंदाने साजरे करा. तुमचा हेतू भावना शुद्ध असेल तर केवळ मासिक पाळीत सणवार केले म्हणून कुठलंही पातक तुमच्या हातून घडलेलं नाही. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.